नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये तुमचं स्वागत आहे. हिवाळा सुरू झाला म्हणजे आपण मेथीच्या दाण्यांचे वेगवेगळे पदार्थ करून खातो. तर आज आपण मेथीच्या दाण्यांची उसळ बनवणार आहोत. मेथीच्या दाण्यांचे लाडू कसे करायचे याचा व्हिडिओ मी अगोदरच टाकलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेईल, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. नवीनच आलेला असाल चॅनलवर तर चॅनलवरील पूर्ण व्हिडिओ बघून घ्या आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअरही करा. चला मग आता मेथी दाण्यांची उसळ कशी बनवायची ते बघून घेऊया. मेथीच्या दाण्यांची उसळ बनवण्यासाठी हे मेथीचे दाणे एक वाटी घेतलेले आहेत. मेथीच्या दाण्यांची भाजी वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. मी हा एक प्रकार दाखवणार आहे. मेथीच्या दाण्यांची उसळ मेथी दाणे भिजवून किंवा मेथी दाण्यांना मोड आणूनही केली जाते, पण मी आज ह्या मेथी दाण्यांची शिजवूनच उसळ बनवणार आहे. चला मग आता आपण ह्या दाण्यांना निवडून घेऊया आणि धुवून यांना शिजवून घेऊया. मेथी दाणे शिजतात तोपर्यंत आपण मसाले बघून घेऊ. अर्धा टेबलस्पून मोहरी घेतलेली आहे, 1 टेबलस्पून जिरे घेतलेले आहे, 2 टेबलस्पून धने पावडर घेतलेली आहे, चवीनुसार हळद मीठ घ्या. एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे आणि 7-8 ह्या लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यांनाही चिरून घेतलेल्या आहेत. एक मोठा टमाटा चिरलेला आहे. ही शेंगदाण्याची लसूण घालून चटणी बनवलेली आहे. मेथी दाण्यांचा कडवटपणा कमी करण्यासाठी आपण शेंगदाणे वापरतो, त्यामुळे ते तुमच्या टेस्टनुसार घ्या आणि लाल तिखटही तुमच्या टेस्टनुसार घ्या. मूठभर कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. एक तेजपान व दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आपण याला पाण्यात भिजवून घेऊया, त्यामुळे दालचिनी व तेजपानचा स्वाद छान उतरतो तेलामध्ये. आपले मेथी दाणेही शिजवून तयार झालेले आहेत. चला मग आता उसळ बनवायला घेऊया. गरम तेलामध्ये आपण आता हा दालचिनीचा तुकडा घालून घेतलेला आहे, तेजपान घालून घेतलेला आहे. यांना छानपैकी फोडणी बसल्यानंतर मोहरी घालून घेऊ, जिरे घालून घेऊ. जिरे मोहरी छान तळतळल्यानंतर चिरलेला कांदा व लसूण घालून घेऊ. कांदा लसूणला छानपैकी फोडणी बसल्यानंतर आता आपण चिरलेला टमाटा घालून घेणार आहोत. टमाटा शिजून व्यवस्थित फोडणी बसल्यानंतर चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. धना पावडर घालून घेऊ, चवीनुसार हळद मीठ घालून घेऊ, शेंगदाण्याची चटणीही घालून घेऊ. आता मस्त फोडणी बसू देणार आहोत आपण आणि त्यानंतर आपण शिजवलेले मेथी दाणेही घालून घेणार आहोत. काही लोक मेथी दाणे हे शिजवल्यानंतर त्याचं पाणी फेकून देतात, त्यामुळे ह्या उसळचा कडवटपणा कमी होतो. पण मेथी दाणे शिजवलेलं पाणी फेकल्यामुळे त्या पाण्यामध्ये मेथी दाण्यामध्ये असलेले पौष्टिक घटक निघून जातात. मग नुसता चोथा खाऊन काय फायदा? त्यामुळे कोणत्याही भाजीचं शिजवलेलं पाणी हे कधीही फेकायचं नसतं.
चला मग आता आपली मेथी दाण्यांची उसळ तयार झालेली आहे. नक्कीच करून बघा मेथी दाण्यांची पौष्टिक अशी उसळ आणि कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि नवीनच आलेला असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर असाल तर फॉलो नक्की करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला नेहमी बघायला मिळत राहतील. लाईक करा, कमेंट करा व हा व्हिडिओ इतरांना शेअर करा असं वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.